माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज मंगळवार. विठ्ठल जागर विठ्ठलाचे गाणे. हाडामासाचा बंगला बांधिला, गवंडे आणला कुठून त्याला. हाडामासाचा बंगला बांधिला, गवंडे कुठून आणला त्याला, गवंडे कुठून आणला त्याला. चार खांबाचा पाया खोदिला, चार खांबाचा पाया खोदिला, नाही सिमेंट वाळू लागले त्याला, नाही सिमेंट वाळू लागले त्याला. चार खांबाचा पाया खोदला, नाही सिमेंट लागले त्याला, नाही लोखंडाचा बार त्याला, नाही लोखंडाचा बार त्याला. गवंडी कुठून आणला त्याला, गवंडी कुठून आणला त्याला. हाडामासाचा बंगला बांधिला, हाडामासाचा बंगला बांधिला, गवंडी कुठून आणला त्याला, गवंडी कुठून आणला त्याला, गवंडी कुठून आणला त्याला. हृदयात मंदिर बसविले, हृदयात मंदिर बसविले, आत आत्मा बसविला, आत आत्मा बसविला. हाडा हाडामासांचा तो दिला, हाडामासांचा खांब तो जोडीला, हाडामासांचा खांब तो जोडीला. गवंडी आणला कुठून त्याला, गवंडी आणला कुठून त्याला. हाडामासाचा बंगला बांधिला, हाडामासाचा बंगला बांधिला, अहो गवंडी आणला कुठून त्याला, अहो गवंडी आणला कुठून त्याला. हाडामासाचा बंगला बांधिला. या देहाला नऊ दरवाजे, नऊ दरवाजाला देवा नाव दिले. नऊ दरवाजे या देहाला, नऊ दाराला देवा नाव दिले. दहावा दरवाजा बंद का केला, दहावा दरवाजा बंद का केला. गवंडी आणला कुठून त्याला, गवंडी आणला कुठून त्याला. हाडामासाचा बंगला बांधिला, हाडामासाचा बंगला बांधिला, गवंडी आणला कुठून त्याला, गवंडी आणला कुठून त्याला. हाडामासाचा बंगला बांधिला. देहाला दोन कॅमेरे, चंद्र सूर्य वसतारे. देहाला दोन कॅमेरे, चंद्र सूर्य बघते तारे. गाडी चालविणारा स्वतः बसला, गाडी चालवायला स्वतः बसला, गाडी चालवायला स्वतः बसला. अहो गवंडी आणला कुठून त्याला, गवंडी आणला कुठून त्याला. हाडामासाचा बंगला बांधिला, हाडामासाचा बंगला बांधिला, गवंडी आणला कुठून त्याला, गवंडी आणला कुठून त्याला, गवंडी आणला कुठून त्याला. हाडामासाचा बंगला बांधिला, हाडामासाचा बंगला बांधिला, हाडामासाचा बंगला बांधिला.
गवंडी आणला कुठून त्याला, गवंडी आणला कुठून त्याला, गवंडी आणला कुठून त्याला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.